माननीय आमदार सुलभाताई खोडके यांचा सत्कार केशवराव मेटकर संस्थेचे उपाध्यक्ष करतायत. माननीय श्री हेमंत भाऊ काळमेघ सुद्धा सोबत आहेत. या व्यासपीठावर अमरावतीच्या लोकप्रिय खासदार भैयासाहेब भैयासाहेब पाटील पुसदेकर, माननीय खासदार
ताई, ठेवून द्या, ठेवून द्या तिथं. कुठे नाही बाबा.
माननीय नामदार नितीनजी गडकरी यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष माननीय भैयासाहेब देशमुख करतायत. त्याचप्रमाणे माननीय कोषाध्यक्ष दिलीप बाबू इंगोले सुंदर स्मृतिचिन्ह आणि भाऊसाहेबांचं विचारधन देऊन या व्यासपीठावर या कर्तबगार व्यक्तीचा सत्कार या ठिकाणी होत आहे.
उलट आपण खुर्ची उलट चांगलं दिसतं.
Hello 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 rhythm section,
खुर्ची आहे ना आपल्याजवळ? समोरची लाईन टाकला इथं.
hello rhythm tabla माझा mic. Hello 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 one one two three go.
संपूर्ण शिवपरिवाराचं भाग्य आहे. पुन्हा एकदा टाळ्या वाजवून आपण सर्वांनी या मान्यवर अतिथींचं स्वागत करूया.
मधात नका येऊ रे भाऊ कोणी.
शिक्षण महर्षी शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवर अतिथी करतायत आणि दीप प्रज्वलन करून आज या ठिकाणी माननीय गडकरी साहेब, माननीय पवार साहेबांच्या उपस्थितीत शिवपरिवाराची ही ज्ञानज्योत प्रज्वलित करतायत. टाळ्या वाजवून आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. माननीय श्री हर्षवर्धनजी उपाख्य भैयासाहेब देशमुख आणि सर्व मान्यवर अतिथींचं, माननीय खासदार नवनीतजी राणा, माननीय आमदार सुलभाताई खोडके, सर्व मान्यवर अतिथींचं स्वागत.
अरे एका साईडला रे भाऊ, पहिलेच काऊन नाही आला समोर?
मा-,
काय राजा मित्र,
माननीय आमदार सौभाग्यवती सुलभाताई खोडके, सर्व मान्यवर अतिथींचं या ठिकाणी यांच्या या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन करून आजच्या या समारंभाचा प्रारंभ आपण करीत आहोत.
नाही शस्त्र आणलं नाही मी, आणायचं आहे फक्त.
जे डी पाटील सागोदकर महाविद्यालयाच्या संगीत विभागाचे प्रमुख हे लोकमहर्षी, युग पथदर्शी.
हात खाली कर रे, हात खाली कर.